नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी जी आळंदीमधून पंढरपूरकडे निघत असताना अनेक दिंड्या यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. तसेच एक दिंडी आळंदी ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा या ठिकाणी होत आहे. आपल्याबरोबर या दिंडीचे प्रमुख विश्वस्त या ठिकाणी उपस्थित विश्वनाथ महाराज आपल्याबरोबर उपस्थित आहेत. महाराज, आज ही तुमची दिंडी जी निघत आहे त्याबद्दल आज आपण माहिती द्या.
आमची दिंडी मुगट नांदेड येथून गेली 4 वर्ष झालं या ठिकाणी निघत आहे. आणि हे दिंडी कशामुळे आहे, आमच्या वडिलांनी 34 वर्ष आमच्या आई वडिलांनी वारी केलेली आहे. त्यांची परंपरा चालवण्यासाठी आपण काय बा त्यांच्या पायावर पाय देऊन ज्यांनी आम्हाला घडीला आहे आमच्या वडिलांनी, त्यांच्या पायावर द्या म्हणून आम्ही गेली मी वारीमध्ये 16 वर्षे राहतो महाराज. गेली 16 वर्ष आमचे वडील वैकुंठवासी हरिभक्तपरायण रघुनाथ महाराज मुगटकर हे आमचे वडील आहेत आणि त्यांच्या पावलावर पाऊल देऊन आम्ही दिंडी काढलेली आहे. आणि आज 10 वर्ष आम्ही दुसऱ्याच्या दिंडीमध्ये होतो. आमच्या मुगट येथील गावकऱ्यांनी मला सहकार्य केलं. महाराज म्हणले दुसऱ्याच्या दिंडीत जाता तुम्ही स्वतः काढा, म्हणून त्यांनी आम्हाला विशेष आमच्या नांदेड मुगट येथील आमच्या सर्व गावकऱ्यांनी आपल्याला मदत केलेली आहे. आणि म्हणून आपण हिंमत करून या ठिकाणी गेली 4 वर्ष झालं आमच्या या ठिकाणी वारी काढलेली आहे. आमच्या मुगट या नगरीमधून आमच्या दिंडीमध्ये जे वारकरी आहेत मुगट, नांदेड, जानापुरी आणि या ठिकाणी ओंकारेश्वर नगर नांदेड, माणिकनगर नांदेड या ठिकाणी आमच्या ताईसुद्धा आमच्या या दिंडीमध्ये सामील आहेत. आमचे हरिभक्तपरायण भागवताचार्य कालिंदीताई पंढरपूरकर हे आम्हाला विशेष त्यांचं या दिंडीसाठी योगदान लाभलेलं आहे.
जी दिंडीच्या आळंदीवरून पंढरपूरकडे पायी निघत आहे आणि वडिलांच्या पायावर पाय देत त्यांनी हा उपक्रम चालू केलेला आहे. आणि मग आजच्या या महिलांसाठी आज आपण काय सांगू इच्छितो?
अतिशय सुंदर असणारा यांचा हा म्हणजे दिंडीचा प्रोग्राम आहे आणि कुठल्याही प्रकारची कोणाचीच तक्रार आमची त्यांच्यापर्यंत जात नाही, कारण कुठल्याही प्रकारचा त्रास नाही आहे. महिलांना अगोदर त्यांचं म्हणजे प्रोत्साहन असतं की महिला तुम्ही अगोदर आणि नंतर पुरुष मंडळी. आणि भजनामध्ये सुद्धा सगळे म्हणून आम्ही भजन वगैरे करतो.
महाराजांचा स्वभाव अतिशय सुंदर आहे आणि त्यांना जे आम्ही सगळ्या मिळून आम्ही साथ देतो, कशासाठी देतो की आम्हाला माऊलीला पाहून पंढरपूरला जायचं असतं. अतिशय सुंदर असणारा हा त्यांचा प्रोग्राम अखंड चालत राहो हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
तो महाराष्ट्रामध्ये जी युवा पिढी आहे ती वाम मार्गाला लागलेली आहे, व्यसनाधीन झालेली गुन्हेगारीकडे वळत चालली, पण दिंडीच्या माध्यमातून एक चांगला संदेश या ठिकाणी मिळू शकतो. म्हणून आजच्या युवा पिढीला आज आपण काय सांगू इच्छितो?
ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचा संदेश चांगला मिळू शकतो. ज्ञानेश्वर महाराजाच्या माऊलीचा संदेश युवा पिढीला चांगला मिळू शकते. माऊलीच्या कृपेनं गावाकडल्या आमच्या मुगटगावच्या पेरण्या झाल्या, आम्हाला आनंद वाटला. आणि आमचं म्हणणं माळकऱ्याला एकनाथभाई शिंदेनं प्रत्येकाच्या दिंडीच्या यानं 25,000 रुपये एकनाथ शिंदेबाईनं टाकले पाहिजे. माळकऱ्याला आम्हाला सहकार्य केलं पाहिजे एकनाथभाई शिंदेनं. रामकृष्ण हरी.
नांदेड आमचे मुकुट हे माहेर आहे माझं. मुकुटून दिंडी आलेली आहे. मी त्यांचे खूप आभार मानते माहेरच्या लोकांचे आणि सगळ्यांचे स्वागत करून मी सगळ्यांना सगळ्यांना खूप खूप आशीर्वाद पांडुरंगाकडून मागते. आणि माझ्या पांडुरंगांना माहेरच्या लोकांना आणि सासरच्या लोकांना पांडुरंगांना सदा सुखी ठेवावं अशी सगळ्यांना परमेश्वरा मी इच्छा करते.
आज या दिंडीमध्ये सहभागी होण्यासाठी आपल्याबरोबर दत्ता महाराज मुगुटकर आपल्याबरोबर या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराज, आज आपण बघतो आजची जी परिस्थिती, वाईट परिस्थिती महाराष्ट्रामध्ये चालू आहे, महिलांवर पण अन्याय अत्याचाराचं प्रमाण कुठेतरी वाढत चाललेलं आहे, पण आजच्या युवकाने आणि जे असे घात करणारे लोक आहेत त्यांनी कुठेतरी वारकरी संप्रदायाकडे त्यांचा आदर्श घेणं गरजेचं आहे.
ते तर ठीक आहे. वारकरी संप्रदाय वेळोवेळी सांगतो प्रत्येकाला की बाबा कुठेही कोणालाही कोण्याही जीवाचा न घडो मच्छर हा वरो सर्वस्वर पूजनाचे जीव, महिला असो, पुरुष असो, गरीब असो, आणखी कोणी असो, सगळ्याला त्या ठिकाणी असणारं चांगली वागणूक मिळायला पाहिजे आणि प्रत्येकाच्या असणारं विचारामध्ये सुद्धा बदल करायला पाहिजे. आणि जो कोणी जास्त अति दुर्बळ आहेत, गरीब आहेत, त्यांच्याकडं अधिक लक्ष सरकारचं सुद्धा असायला पाहिजे, असा मला या वारीमधून एक अंदाजा किंवा आमची इच्छा आम्ही प्रकट करतो बरं का.
सरकारने काल पावसाळी अधिवेशनमध्ये सांगितलं की वारकऱ्यांच्या ज्या प्रत्येक दिंडी आहेत त्यांना पण आपण मदत करणार आहेत, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि ते सरकारच्या निर्णयाचं आपण स्वागत करणं गरजेचं
सरकारच्या निर्णयाचं स्वागत करणं गरजेचंच आहे, पण सरकारनं वशिला देऊन किंवा वशिला आहे कोणी मोठं माणूस आहे यालाच नाही द्यायला पाहिजे. तळागाळातील जे वारकरी आहात, जे दिंडी खरोखर 50 माणसाची, 100 माणसाची, 200 माणसाची घेऊन चलतात, त्याची आधी निवड करायला पाहिजे. आणि जे मोठे दिंडीवाले आहेत फडवाले त्याला नंतर पाठीमागं त्याला द्यायला पाहिजे, पण जे गरीब दिंडीवाले आहेत त्यांना मात्र आधी द्यायला पाहिजे, असं एक मला वाटते.
हा, आज श्री शिष्ट ज्ञानोबा महाराज यांच्या पालखी सोहळ्यामध्ये आम्ही आज आनंदाने पंढरपुराकडे जात आहे, तरी आम्हाला कुठलाही त्रास नाही. आणि मुगुट, आम्ही हिंगोली जिल्ह्यातले आहेत, मुगुटच्या विश्वनाथ महाराज यांच्या दिंडीमध्ये आहेत आम्ही, तरी आम्हाला कोणताही त्रास नाही. आणि आमच्या साधुसंताच्या पावलावर पाय देऊन आम्ही चालत आहेत, तरी आम्ही कोणाला त्रास नाही देत आणि आम्हाला सुद्धा कोणाचा त्रास नाही. जे ज्ञानेश्वर महाराज आणि तुकाराम महाराज ज्या मार्गी गेले त्याच मार्गी आम्ही चालत आहेत.
मी सौ शालिनी अशोक घोडपागे, मी राहणार नागपूरची.
पुणेकर माझा.
माझ्या मैत्रिणीबरोबर मी पहिली वेळ आहे माझी हे दिंडी वारी पहिल्यांदा, पण इतकं चांगलं वाटायला की घराची सुद्धा आठवण येत नाही, इतकं इथं चांगलं वाटते. म्हणजे घर म्हणजे काहीच वाटत नाही, इथं इतकं सुंदर वाटते की जसं काय ते स्वर्गाहून आयुष्यावर अशी चरणी ठेव असा पंढरी.
आयुष्यभर अशीच.
प्रत्येकाने एकदा तरी दिंडीमध्ये सहभागी होऊन अनुभव घेणे गरजेचं आहे.
नाही, खूप छान वाटायला साहेब. आम्हाला वाटतच नाही की आम्ही पायी आलो, आम्ही अजून पायी गेलोच नाही, पण आता पहिल्यांदा पायी आलो. माझ्या मिस्टरांनी आमच्या बहिणीला म्हटलं की ही चालते की त्रास देते तुला, ते सुद्धा मला सांग बा म्हणून. पण विठ्ठलांनी आमचं सगळं चांगलं केलं आणि आम्ही छान आहे. आणि आमचे दिंडीचे प्रमुख सुद्धा सुंदर म्हणजे चांगले आहे. आणि सगळ्याची व्यवस्था, सगळ्याचं खाणं, सगळ्याचं पिणं, कोणाची तब्येत खराब झाली, कोणाचं काय झालं, सगळं विचारते आम्हाला. आणि त्यांची हाजरी आम्हाला 2 टाईम राहते. प्रत्येकाला विजिट दिल्याशिवाय ती समोर जात नाही.
ही माझी इच्छा अशी आहे. 34 वर्षापासून रघुनाथ कदम या दिंडीचे मेन माणसं, तिथून त्याचा मुलगा व याच्याबद्दल समजा आमच्या इथून जे पब्लिक करणारे कोणत्या गोष्टीची अशी अशी अशा कोणी बी येऊन दिंडी करून 28 दिवस येऊन कोणी कोणाची चर्चा झाली नाही. या पद्धत मी आपल्या रघुनाथ आपले एक विश्वनाथ रघुनाथ कदम याच्यामुळे मी माझे आभार मानतो.
मी त्र्यंबक महाराज चोपडे Punekar बोलतो की विश्वनाथ महाराज कदम राहणार मुगटकर यांच्या दिंडीमध्ये मी 3 वर्षापासून येतो आणि एवढं माझं समाधान होतं याच्यामध्ये की माझ्या जीवापराड मला एवढे माणसं जीव लावतात की मला घराकडे आठवणसुद्धा येत नाही. आणि एवढं माझं दिंडीमध्ये माझं मन भरून जातं आहे की भरपूर असे कोणीकडं 15-20 दिवस किंवा 25 दिवस जातात असे कळतसुद्धा नाहीत मला वाटतं. आणि की मी आजच दिंडीमध्ये आलो का नो, 20 दिवस झाले तरी असं एवढं माझ्या जीवाला समाधान वाटतंय. एवढे माझे प्रेमी माणसं आहेत, भरपूर प्रेम लावणारे मला माणसं आहेत आणि मी त्या दिंडी मालकाचा आभार मानतो.